मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहात बरवाडी वस्तीमध्ये सुंदर असा farmhouseसाठी अत्यंत उपयुक्त असा शेतजमिनीचा प्लॉट. मित्रांनो, आज आपण आलो आहोत कोकणात, कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील सुंदर असा प्लॉट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. या पूर्ण प्लॉटची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कोकणात bhatshetiचा प्लॉट शोधत असाल आणि पूर्ण वाडी वस्तीमध्ये प्लॉट शोधत असाल, बारमाही पाणी तुम्हाला प्लॉटला पाहिजे असेल, तुम्हाला लाईट कनेक्शन जवळ पाहिजे असेल, तुम्हाला डांबरी रस्ता टच प्लॉट पाहिजे असेल आणि टोटली गाव वस्तीत प्लॉट पाहिजे असेल तर नक्कीच आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. अत्यंत सुंदर अशा लोकेशनला आजचा प्लॉट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. पूर्ण सपाट मैदान प्लॉट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट पूर्ण मातीचा आणि भात शेतीचा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. वाडी वस्तीजवळ आजचा आपला प्लॉट आहे. लागूनच आपल्या प्लॉटला या ठिकाणी वस्ती आहे, घरं आहेत, त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी 12ही महिने बिनधास्त या प्लॉटवर राहू शकता. असा प्लॉट आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला प्लॉट या ठिकाणी मिळून जाणार आहे. अत्यंत सुंदर असा सुपीक मातीचा प्लॉट. पूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला बहुतांश भाग हा भात शेतीचा भेटेल. तसेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला साधारणतः 20 ते 25 काजूचीही झाडं या ठिकाणी मिळणार आहेत. लागती काजूची झाडं आपल्या प्लॉटमध्ये उपलब्ध आहेत. तसेच बहुतांश भाग हा सगळा सपाट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. अतिशय सुंदर असा प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटचं क्षेत्रफळ हे या ठिकाणी 2.5 एकर आहे. 2.5 एकरचा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. टायटल क्लिअर, वर्ग 1 7/12 असणारी शेतजमीन आहे. स्वतंत्र नकाशा, स्वतंत्र सातबारा असणारी जमीन आहे आणि सिंगल ओनर आजची आपली प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी बारमाही वाहणारं पाणी टच आहे. त्या पाण्याचा वापर करून तुम्ही ह्यामध्ये अंतर्गत पिकंही घेऊ शकता. तसेच तुम्ही ह्या ठिकाणी डेअरी फार्म असेल, तसेच कुक्कुटपालन असेल, तुम्ही गोट फार्मिंग या ठिकाणी करू शकता. वस्तीतला प्लॉट आहे, बिंदास एखादा नवीन स्टार्टअप करू शकता, नवीन बिझनेस तुम्ही इथे या ठिकाणी व्यवसाय चालू करू शकता. असा प्लॉट आहे. तुम्ही जर डेअरी फार्म करणार असाल तर अत्यंत सुंदर असं लोकेशन तुम्हाला मिळणार आहे. मातीचा प्लॉट आणि आपला जो भाग आहे प्लॉटचा तो गवताळा भाग आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी तुम्ही डेअरी फार्म केलात तर तुम्हाला चारा उपलब्ध होऊ शकतो. गोट फार्मिंगसाठी पण प्लॉट सुंदर आहे. आजूबाजूला निसर्ग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी शेळ्यांसाठी लागणारा जो टाळा आहे म्हणजेच जे खाद्य आहे तेही तुम्हाला मिळू शकतं. आणि टोटल हा प्लॉटमध्ये बहुतांश भाग हा bhatshetiचा प्लॉट तुम्हाला पाहायला मिळेल. सुंदर असा प्युअर मातीचा प्लॉट. आता सध्या ही bhatsheti पडीक आहे.
पण पूर्ण जुनी bhatsheti तुम्हाला पाहायला मिळते. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून या ठिकाणी वाडी वस्तीजवळ आहे, वस्तीतला प्लॉट आहे आणि तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला हा बसणारा प्लॉट या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, कोकणात bhatsheti चा प्लॉट शोधत असाल, वाडी वस्तीमधला प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. अतिशय सुंदर असा प्लॉट या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो, या प्लॉटची अधिकची माहिती पाहिजे असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी अधिकची माहिती मिळू शकता. प्लॉटचं लोकेशन आणि इतर गोष्टी ह्या फोनवर शेअर करण्यात येतील. तसेच मित्रांनो, डांबरी रस्ता टच प्लॉट असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी येणं जाणं हे सोपं पडणार आहे. तसेच दैनंदिन जीवनाच्या वस्तू काही किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. खरंच अतिशय सुंदर असा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी तुमच्या बजेटमध्ये मिळून जाणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटची किंमत या ठिकाणी आम्ही 20 लाख रुपये सांगतो आहे. नक्कीच थोडंफार या ठिकाणी कमी जास्त करून हा व्यवहार आम्ही तुम्हाला पूर्ण करून देणार आहोत. तर लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून ह्या प्लॉटला भेट द्या. असे सुंदर प्लॉट आणि सुंदर लोकेशनला प्लॉट जास्त काळ राहत नाहीत, लवकर सेल होत असतात. त्यामुळे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून आपलं व्हिजिट बुकिंग करू शकता. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला तंतोतंत खरे आणि पारदर्शक व्यवहार पूर्ण करून दिले जातात. त्यामुळे आमच्यासोबत तुम्ही या ठिकाणी असे व्यवहार न काळजी करता पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि खरेदीही करता येतील. तर पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन konkanighar या चॅनलच्या माध्यमातून. चला आता रजा घेतो, पुन्हा भेटू. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.